अमरावती शहरातील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत 25 सप्टेंबर रोजी राहुलनगर बिच्छू टेकडी परिसरातील भाड्याच्या खोलीत कविता नागेश पिल्लारे यांचा संशयास्पद मृतदेह आढळून आला होता. मृतक कविता आणि आरोपी सुभाष अजबराव वानखेडे हे दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याची माहिती तपासात समोर आली. कविता यांच्या पहिल्या पतीकडून यापूर्वी कविता बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. कविता यांना पहिल्या पतीपासून 2 अपत्य आहेत. त्यानंतर सुभाष वानखडे यांच्यासोबत कविता अमरावतीत येऊन राहुलनगर परिसरात भाड्याच्या खोलीत राहू लागली होती. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार कविता आणि सुभाष यांच्यात वारंवार वाद होत होते. हत्येच्या दिवशी खोलीचा दरवाजा बाहेरून बंद होता आणि त्या दिवसापासूनच आरोपी सुभाष वानखडे फरार झाला होता. या प्रकरणी कविताच्या बहिणीने फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तांत्रिक तपास, मोबाईल लोकेशन आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांच्या नेतृत्वाखाली फ्रेझरपुरा पोलिसांनी 5 फेब्रुवारी रोजी आरोपी सुभाष वानखडे याला परराज्यातून अटक केली. या संपूर्ण घटनेची माहिती पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केली आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास फ्रेझरपुरा पोलीस करीत आहेत.
यातील फिर्यादी यांनी त्यांची बहीण कविता नागेश पिल्लारे या काही दिवसांपूर्वी घरातून निघून गेलेल्या होत्या 27/6/25ला आणि त्याच्याबाबत मिसिंगची तक्रार त्यांचे जावई यांनी तळेगाव या ठिकाणी दिलेली होती. याच्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या जावयांचा त्यांना फोन आला की तुम्ही अमरावती इथे या आणि अमरावती इथे तुमची बहीण तिच्या एका घरामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे. त्यावरून माहिती घेतली असता पोलिसांनी तात्काळ फ्रेझरपुरा पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन तात्काळ तिथे माहिती घेतली तर ती आरोपीबरोबर सुभाष वानखेडे नामक आरोपी आहे त्याच्याबरोबर तिथे गेले काही दिवसांपासून 15-20 दिवसांपासून तिथे राहायला आलेली होती आणि ती म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप काही त्या व्यक्तीबरोबर राहत होती. आधीच्या रात्रीसुद्धा त्यांची काही भांडणं झाली होती आणि त्यांच्यात वादविवाद असल्याबाबतही माहिती मिळाली होती. परंतु हा जो आरोपी आहे तो त्या दिवशी घराला कडी लावून कोणालाही न सांगता त्यांनी त्याचा खून केल्यानंतर जो गायब झालेला होता तो परवाच्या दिवशी आम्हाला माहिती मिळाली की तो गुजरात राज्यामध्ये आहे. याच्यावरून माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या PI Shirsat फ्रेझरपुराची टीम यांनी त्या ठिकाणी संपर्क करून सापळा रचून तिथल्या पोलिसांच्या मदतीने त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला इथं आणलेलं आहे. त्याला आरोपीला पुढे किती शनिवारपर्यंत PCR मिळालेला आहे, म्हणजे 4 दिवसांचा. आणि अधिकचा तपास आमचे PI Frezarpura आणि ACP Frezarpura आणि त्यांचे सहकारी करत आहे. याच्यामध्ये आरोपीने तिला गळा दाबून उशीने दाबून अशा पद्धतीने मारलेलं होतं आणि त्याच्याबाबतही तिचं PM झालेलं आहे आणि पुढील तपास आता सुरू आहे.